मौजे पिंपराडा, तालुका जळगाव येथील दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी मांडळ, तालुका अमळनेर यांच्यावर व दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी तलाठी मंडळ अधिकारी यांच्यावर झालेल्या जीवघेणा हल्ला व 15 दिवस उलटूनही आरोपी अद्यापही अटक न झाल्याने Pachora तहसील आवारात Pachora तालुका तलाठी संघ यांचेतर्फे ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, सहाय्यक महसूल अधिकारी, नायब तहसीलदार व तलाठ्यांनी लेखणी बंद व निषेध आंदोलन आज दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता केले होते. यावेळी Pachora तालुक्यातील तलाठी संघातील सर्व पदाधिकारी व सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हमारी युनियन, हमारी ताकद. तलाठी संघटनेचा
तलाठी एकजुटीचा हमारी युनियन.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.